नमस्कार, मी vijay shelke आपलं सगळ्यांचं ignite academy सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्यासाठी एक महत्त्वाची आणि एक आनंदाची गोष्ट आहे. महत्त्वाची आनंदाची गोष्ट अशी की TET आणि TET या संदर्भात आता काहीतरी चांगल्या गोष्टी व्हायला लागल्या हे आपल्या कानावर येत आहे आणि त्याच्याचमुळे आता आपल्याला तयारी करायला जोमाने तयारी करण्यासाठी उत्साह येणार आहे. ओके, बघा, आज तुम्ही सकाळ पेपरला एक कात्रण बघितलं असेल, त्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट कळली की महाराष्ट्र परीक्षा परिषदेने असं डिक्लेअर केलं आहे की माहिती दिली आहे की TET परीक्षा हिचा रिझल्ट फेब्रुवारी महिन्यात आपण घेणार आहे. त्याचं कारण त्यांनी सांगितलं आहे की TET परीक्षेमध्ये भरपूर साऱ्या मुलांचे रिझल्ट आहे, खूप साऱ्या गोष्टी आहे आणि हे सगळे रिझल्ट आम्हाला जर बारकाईने पेपर चेक करायचे असतील, म्हणजे पेपर बारकाईने चेक केले जातील, त्यातल्या अचूक गुणांना म्हणजे अचूक प्रश्नांना मार्क दिले जातील, या सगळ्या गोष्टींसाठी थोडा वेळ लागणार आहे. म्हणजे जवळपास 2 महिन्यांचा अवधी त्यांनी सांगितलं. म्हणजे TET परीक्षा हिचा रिझल्ट कधी लागणार आहे तर फेब्रुवारीमध्ये रिझल्ट लागणार आहे. हा रिझल्ट फेब्रुवारीमध्ये असणार आहे. आणि त्यानंतर परत दुसरीही माहिती त्यांनी अशी दिली आहे की TET परीक्षा म्हणजे TAIT ज्याला म्हणतो आपण, ही TET परीक्षा येणाऱ्या जून आणि जुलैमध्ये होणार आहे आणि ही बातमी महाराष्ट्र परीक्षा परिषदेने दिलेली आहे, म्हणजे त्यांच्याकडनं ही माहिती आलेली आहे. त्यामुळे आपल्यासाठी ही खूप चांगली गोष्ट आहे की आतापासून आपल्याला माहिती मिळते की TET परीक्षा कधी होणार आहे. आणि आजपासून जरी विचार केला आपण 6 महिन्यांचा जवळपास अवधी आपल्याकडे, 5-6 महिन्यांचा अवधी फार मोठा आहे की ज्यामध्ये तुम्ही तुमचं स्वप्न साकार करू शकता. नवीन मुलांसाठी, जुन्या मुलांसाठी, सगळ्यांसाठी एक नवीन संधी असणार आहे की यावर्षी तुम्हाला म्हणजे येणाऱ्या 25मध्ये तुम्हाला तुमचं स्वप्न साकार करताय. आणि महत्त्वाची गोष्ट, मागच्या परीक्षेचा जर विचार केला 2022च्या तर फार कमी वेळ दिला होता, पण आतापासून जर आपल्याला माहिती होतं तर वेळ पण भरपूर आहे आणि सरावसुद्धा आपल्याला करण्यासाठी खूप चांगला वेळ भेटणार आहे, खूप चांगल्या गोष्टी भेटणार आहे आणि शेवटी तुमचं स्वप्न साकार होणार आहे. त्यामुळे अगदी जोमाने तयारी करायला सुरुवात करा आणि ही तयारी करा अशा लोकांसोबत जे अनुभवी आहेत यामध्ये. याच्यापूर्वी आपले तुम्ही बघितले असेल की 1500 प्लस रिझल्ट असणारी ignite academy यावर्षीसुद्धा तुमच्या TETच्या बॅचेस घेते आणि पहिल्या 3 बॅचच्या यशस्वीनंतर ही नवीन बॅच गुरु 4.0 आपण लॉन्च केलेली आहे. आजपासून इथं डेमो लेक्चर पण चालू झालेले आहे आणि सोमवारपासनं म्हणजे येणाऱ्या मंडेपासनं सोमवारपासून ही बॅच तुमच्यासाठी असणार आहे. लाईव्ह लेक्चर याचे चालू होतील, त्यामुळे पटपट पटपट जॉईन करून टाका. ओल्ड स्टुडंटसाठी पण आपण काय केलं, ऑफर दिले, 1000 रुपये तुमच्यासाठी ऑफ ठेवला आहे आणि न्यू स्टुडंटसाठी पण 500 रुपये ऑफ आहे. या बॅचमध्ये तुम्हाला खूप चांगल्या गोष्टी मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला IBPS लोकांकडनं म्हणजे टीचरकडनं शिकवणी असेल आहे, त्यानंतर टेस्ट असतील, सोबत नोट्स असतील आणि टॉपिक वाईजसुद्धा टेस्ट तुम्हाला मिळणार आहे, फुल लेंथच्या सुद्धा टेस्ट मिळणार आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन असणार आहे, सगळ्या सगळ्या बेस्ट बेस्ट गोष्टी तुम्हाला या बॅचमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आता वेळ आहे, संधी आहे आणि आपल्याला आपलं स्वप्न साकार करायचं आहे, तर मग वाट कसली बघताय, लवकर लवकर जॉईन करून घ्या आणि ignite academy तयारी करा. ओके, thank you, धन्यवाद.